पोलीस अंमलदार एकोणीसशे शहाण्णव मच्छिंद्रनाथ श्रीचंद चव्हाण. मी सध्या कल्याण शहर वाहतूक शाखा या ठिकाणी कर्तव्य करत आहे. अ, मला आज नऊ वाजेपासून सकाळी एकवीस वाजे संध्याकाळी एकवीस वाजेपर्यंत गांधारी ब्रिज या ठिकाणी कर्तव्य करण्याबाबत नेमण्यात आले होते. अ, साधारणतः साडेदहा ते पावणे अकराच्या वाजेच्या दरम्यान एक नागरिक माझ्या चौकीसमोरून आला आणि मला बोलला, साहेब, अ, उल्हास नदीमध्ये एक महिला उभी होती, परंतु ती आता दिसत नाही. त्यानंतर मी लागलीच माझ्या चौकीच्या मागेच उल्हास नदी आहे, त्या ठिकाणी मी पळत गेलो आणि पळत गेल्यानंतर आज काल पाऊस जास्त पडल्याने नदीला पाण्याचा प- प्रवाह जास्त होता, तर मला एक पिवळ्या कलरची साडी दिसली. साडी दिसल्यानंतर माझ्या मनात एक अ, अ, हे व्यक्त झालं की ही शंभर टक्के महिला असावी. तर मी लागलीच माझा वार्डन आणि मी पाण्यामध्ये जाऊन नंतर त्या महिलेला अ, पाण्यातून काढून बाहेर आणले. बाहेर आणल्यानंतर अ, सदर महिला यांच्या पोटावरती स्पर्श करून तोंडावाटे जेवढं पाणी निघता येईल तेवढं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि अ, त्या महिलेच्या नाडीला हात लावले असता की म महिला जिवंत आहे असा सम असं असं समजल्यानंतर मी लागलीच अ, प्रायव्हेट रिक्षा बोलून अ, वेदांत हॉस्पिटल गांधारी ब्रिज या ठिकाणी दवाउपचारासाठी तात्काळ त्यांना मी दाखल केले. दाखल केले त्यानंतर एक दहा पंधरा मिनिटांनी डॉक्टरांना विचारले असता डॉक्टर बोलले की सदर महिला जिवंत आहे आणि अ, महिलेवरती उपचार चालू आहे, त्यांच्याबरोबर त्यांचे मुलं वगैरे नातेवाईक आहेत.